येवा चॅनल आपलंच असा.
हॅलो हॅलो बंडी ऐक, मला आणि बाबांना आज ऑफिसवरनं यायला उशीर होईल.
हाय.
हां, तोपर्यंत आई.
काय म्हातारी येते?
बंड्या.
I my Shali आई म्हणजे माझी पपुआ येते आता.
हां, पपुआ म्हणजे?
आले परम पूज्य आजी ग.
ए बंड्या, तू ना असं हसलास ना की मला धडकीच भरते रे. ऐक, आई चार महिन्यांनंतर गावावरनं येतात, त्यांना आल्या आल्या लगेच त्रास देऊ नको. हा
आले दोन वली आई. चल आई, मी ना आता फोन ठेवतो, मला म्हातारीच्या स्वागताची तयारी करायची आहे ना.
म्हणजे?
बाय.
बंड्या.
हॅलो गौरी.
फोन ठेवला? काय करणार आहे हा? देवा परमेश्वरा, वाचव रे आईंना.
ये ए, आजी आली.
बंड्या.
Welcome म्हातारे. तत्र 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 आले माझी म्हातारी घरी आली रे, घरी आली रे. आले सॉरी ना ग आजी, खरंच सॉरी ना ग, सॉरी सॉरी सॉरी.
माका ना तुमच्याशी काय बोलूचच नाही या.
पण माका ऐकूच्या हा ना.
काय आजी, आम्ही खूप दिवस झाले तुझ्याकडनं गोष्टच नाही ना ग ऐकली.
हा, एक गोष्ट सांग ना ग. सांग ना ग गोष्ट.
वय काय, जा आणि तुझ्या आजी एक सांग गोष्ट सांगू.
हे तिला तर काय पण येत नाही आजी. अरे ती हिची बेस्ट फ्रेंड आहे ना, म्हणून हिच्या सारखी सेम. हे
काय काय गो, काय बोललो हा? हं?
चुप. असं ग काय करते आजी?
आजी
सांग ना ग गोष्ट.
सांग ना ग आजी गोष्ट. हम्म. किती मस्का मारलात ना तरी मेल्या नो, मी काय तुमका गोष्ट सांगूची नाही. हम्म.
असं काय ग करते आजी, तू चार महिने गावी गेलेली ना, आम्ही किती मिस केलं तुला.
म्हणजे नेमका कुणी गो?
अले आम्ही, मी तुला मिस केलं. मी तुला किती मिस केलं माहितीये म्हाताले. अले मी तुझी फालतूगिरी मिस केली, मी तुझ्या शिव्या मिस केला, मी तुझं सगळं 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 मिस केलं.
हं?
अले तू नाही ना म्हणून मला शी पण नाही झाली.
शी?
हो हो शी बंड्या.
हो
अले तेच नाही झाली.
किती अरे?
अले आजी काय करते, माझ्या हात ढुंगू धुवायला तू नव्हती ना, माझ्या ढुंगूने पण तुला खूप मिस केलं म्हाताले.
हो, ह्या ह्या मायज या कंटाळूनच मी गावात गेलेलोय.
मग परत कशाला आली?
बंड्या, तुझ्या ढुंगूची आठवण इली ना म्हणून इलय.
आजी, आम्ही तुझ्या इतकंच तुझ्या गोष्टींना पण मिस केलं ना ग. हो. अले माझी कदू कदू म्हाताली.
बंड्या.
अले शॉलीले म्हाताले, प्लीज प्लीज गोष्ट सांग ना गो. आजी तू गोष्ट सांग, मग बंड्या आहे ना उद्यापासून स्वतःचा ढुंगू स्वतःच धुवेल. हा बंड्या?
काय बोलतोस काय? खरा की काय?
अले येदी गौरी, काय पण काय बोलते. अले माझा हा हात आहे ना तो ढुंगू पर्यंत असा पोचतच नाही. बघ पोचतोय पोचतो पोचतो. हा मग बंड्या. अले म्हाताले, त्यापेक्षा मी तुझ्या गला दाबून देऊ. हं? ज्या गलाने तू मला गोद गोद शिव्या घालते.
काय काय बोललास?
ओते ओते माय अँगली बर्ड, मी तुझे पाय दाबून देतो ना.
मग ठीक आहे, सांगताय तुमका गोष्ट.
येस,
ही माझ्या लहानपणची गोष्ट. शाळी एक सुट्टी पडली होती आणि मी माझ्या मामाच्या गावात गेलोय होतय.
मामाच्या गावी?
माझ्या मामाचं गाव ना खूप सुंदर आ. सगळीकडे हिरवीगार झाडा, त्यात वसलेली आमची मातीची घरा आणि झुळझुळू वाहणार पाटाचं गोड पाणी.
किती छान, पाटा पाटाचं? अरे म्हणजे असं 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 वाहत वाहत येतं नाही का, पाट असतो असा, खूप छान लागतं पाटाचं पाणी.
मामाच्या गावात जाऊचा ना अजून एक कारण होता, ती म्हणजे माझी भावंड राहुलनी सारिका. सारिका ना ती माझ्यापेक्षा एकच वर्ष मोठी होती आणि राहुल एक वर्ष लहान होतो.
म्हातालीपेक्षा एक वर्ष मोठी आणि म्हाताली तर देवापेक्षा एकच वर्ष लहान आहे. म्हणजे ती शालिका आजी देवा एवढी मोठी होती. तू गप ना. होते होते.
सारिका माझी लाडकी बहीण. ती माझी बहीण कमी आणि मैत्रीण जास्त होती. अख्ख्या गावात आमका कोण ओळखत नाही ना असं कोणी नव्हता.
अरे शेम, आपल्या अख्ख्या कॉलनीमध्ये तुला कोण पण नाही ओळखत.
मगे
अले गौली, गौली दालू गल, अले म्हाताले दालू गल. मला बाथरूम मध्ये एकट्याला लायची इच्छा व्हायला आले.
ओरड ओरड, अजून ओरड.
तू किती ओरडलास ना तरी माझी आजी तुला बाहेर काढणारच नाही. बघ कमोद मधनं भूत आला तर मी काय करू? आजी काढूया का ग त्याला बाहेर? प्लीज.
आता गप्प बसा नाही तर परत मी
पुढे काय झालं ग म्हाताले?
हा आजी, पुढे काय झालं? हा तर त्यावेळेक मी गावात गेलाय खरा, पण तिकडे गेल्यावर माका कळला की सारिकाची स्कॉलरशिपची एक्झाम आ.
हा, किती हुशार असेल ना ती.
माका इतका वाईट वाटला म्हणून सांगतोय.
का ग आजी?
कारण आता सारिका अभ्यासात बिझी ना, मग माझ्या वांगडा कोण खेळणार? मी नाराज झाले होते. मग माका नाराज बघून मामीने सारिकाक अभ्यासाची वाईट सूट दिली. दुपार नंतर अभ्यासिकेत जाऊन अभ्यास कर म्हणाली तिका.
अभ्यासिका? अभ्यासिका म्हणजे जिथे जाऊन अभ्यास करतात ना शांतपणे ती जागा अभ्यासिका.
हा गुणी गो बाय माझी.
ओ my God, Gauri, जगात अशी पण जागा असते?
आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी आपल्याला अशा जागेपासून लांब राहायला पाहिजे, लक्षात ठेव.
हा बंड्या, चालू द्या तुमचा, माझं मूडच गेलो तर मी जातोय.
हा आजी सॉरी सॉरी, परत नाही करणार. तू तू थांब, आत्ता ह्याचा बंदोबस्त करते. बंड्या बघ आता ठीक आहे ना?
हम्म, या बरा केलास. आता ऐका, मामाच्या वाडीच्या वरच्या बाजूक ना एका घरात ग्रामपंचायतीने अभ्यासिका बनवली होती. सारिका थंयच जायची अभ्यास करू. दुपारी जेवणानंतर जायची, ती थेट संध्याकाळी सात नंतर यायची. तोवर मी आपली गावातल्या इतर मुलांवांगडा खेळायचे.
बरोबर आहे तुझं.
काय गो, काय बोलतो काय हा?
अगं आजी, तो म्हणतोय गावातली बाकीची मुलं तुला घ्यायची का खेळायला?
हा? बंड्या, तू ना मला मार खायला लावणार आहेस. आजी तू लक्ष नको देऊ, तू मला गोष्ट सांग. दोन दिवसांनी मामीक सांगून मी पण अभ्यासिकेत जाऊक लागलोय. सरदेसाई नावाच्या कुटुंबाने त्यांचं ते घर अभ्यासिकेक दिला होता. हा गो, थंय मोप पुस्तकं होती. हा, आमची बिचारी सारिका ना थंय एका बाजूक बसून अभ्यास करत राहायची आणि मी गोष्टींची पुस्तकं चाळत राहायचे. त्या दिवशी अभ्यासिका बघत बघत त्या घराच्या मागच्या बाजूक गेलो. त्या घराच्या मागच्या बाजूक ना एक दरवाजा होतो. माका अचानक अस्वस्थ वाटूक लागलं.
का ग?
तो दरवाजा ना माका त्याच्याकडे खेचून घेतो असा वाटत होता माहित. मी हळूहळू त्या दरवाजाच्या दिशेने जाऊक लागले. मी तो दरवाजा उघडणार तोच तोच एक हात इलो आणि माका अडवल्या.
बंड्या, तू किती जोरात ओरडतो.
तो हात त्या दादाचो होतो.
दादा होता फक्त.
तो दादा अभ्यासिका सांभाळायचो ना.
हा, दादाच होता, ज्याला जास्त रिॲक्ट केलं ना.
भूत नव्हतं. हो,
I Vaishali. हा होते.
माझ्या हाताक धरून सारिकाकडे घेऊन गेलो. तिका म्हणालो, हिका हय परत घेऊन येऊ नको. सगळ्यांसमोर ओरडलो ना, माका किती वाईट वाटला.
ओ, बरं झालं, असंच पाहिजे म्हातारी तुला. पण त्या मनातल्या मनात तरी हळू बोल. होते. आजी तू सांग पुढे गोष्ट. हा, पुढे काय झालं ग?
घरी येताना सारिका सुद्धा माका वाटेत बडबडत होती. मी पण तिका विचारलंय, काय गो असा काय आता दरवाजाच्या मागे? तर म्हणाली, माका पण माहित नाही, पण गावातल्या सगळ्यांनी नी आबांनी पण त्या जागी जायची नी दरवाजा उघडायची बंदी घातली या. म्हणूनच तर अभ्यासिकेचो टाइम ना तो पण सकाळपासून संध्याकाळी सात वाजेपर्यंत चोचा.
ओ, म्हणजे सकाळपासून संध्याकाळपर्यंत, म्हणजे रात्रीचे बंद असणार.
माका ना कोणी असा काय करू नको, थंय जाऊ नको असा काय म्हटला की माका राहवतच नाही.
सेम पिंच म्हाताले, तुला पण तेव्हा जंत झालेले काय? जंत त्याचा काय संबंध आहे बंड्या? अले गौली, ही म्हातारी मला सारखी बोलते ना, तुझ्या धुंगूत ना लय किडे आहेत, ते सारखे वलवलतात, म्हणून मी विचारलं, बाकी काय नाही. तू कंतुनू कंतुनू, तू गप ना. आजी पुढे काय झालं?
मी सारिका खूप मस्को मारलंय, म्हटलंय की आपण सात नंतर थांबूया ना, बघूया काय होता काय थंय.
किती मस्तीखोर होती ले तू, आणि तू मला बोलते.
गपरे मेल्या, ऐक. आधी सारिका ना ती नाही नाही नको नको असं म्हणत होती, पण मी कसो बसो तिका पटवलंय. पण मोठो प्रश्न होतो मामाक काय सांगायचं.
हा, मामाला काय सांगितलं ग?
तिने घरी सांगितलं की पुढचे काही दिवस माका अभ्यासिकेत बसूनच अभ्यास करूचो लागणारा, कारण घरी अभ्यासच होत नाही ना.
गौली, मी पण आता अभ्यास करायला मनीकडे जाणार, माझ्या पण घरी बसून अभ्यास होतच नाही ग.
मामा आधी नाही नाही म्हणू होतो, पण मग मी पण ना सोबत असं मी म्हटलंय, मगे मामा ओ म्हणालो.
हा,
कारण तोच अभ्यासिका बंद करून रात्री घरी जातो ना. सारिकाने त्याका पण कसो बसो पटवल्यान.
आले हुशार माझी मावशी आजी पण. <laughs>
पण तो पण जाता जाता तिका म्हणून गेला की बाय, त्या मागच्या दरवाजाकडे जाऊ नको हा. दुसऱ्या दिवशी सारिका ठरल्याप्रमाणे अभ्यासिकेत गेली आणि मी आपली बाहेर उभी राहून तो दादा बाहेर कधी पडतो याची वाट बघत होतोय. दादा जसो बाहेर इलो तशी मी आत गेलोय. मी आत गेल्यावर सारिका आधीच घाबरलेली बिचारी माका म्हणाली की बघ हा लैला, परत एकदा विचार कर. पण मी आपलो तिचो हात धरलंय आणि सरळ खोलीकडे घेऊन गेलोय. आतल्या खोलीत ना गारटो वाई जास्तच होतो, कसो काय माहित. आम्ही रूमभर शोधलं पण आमका काय गाऊक नाही. पुन्हा माझं लक्ष ना त्या दाराकडे गेलं. ते दार माका खुणवत होतं. मी हळूहळू त्या दरवाजाच्या दिशेन चालूक लागलोय. तसो तसो हवेतलो गारठो ना जास्तच जाणवूक लागलो होतो. उन्हाळ्याचे दिवस आणि इतको गारठो, कमाला. सारिका घाबरली होती. माका म्हणाली, लैला चल परत घरी जाऊया. मी तिका कसो बसो धीर दिलंय आणि दरवाजो उघडूक सांगलाय. आम्ही आम्ही दोघी मिळून तो दरवाजो दरवाजो उघडूचा प्रयत्न करत होतो, खेचत होतो, जोर लावित होतो, पण पण दरवाजो उघडूचो काय नावच नाही.
तोच सारिका म्हणाली, अगं लैला दरवाजा ना बाहेरून बंद केलेलो असणार. बघ. हा अरे बरोबर आहे, घालून बंद केला असणार ना म्हणून. ही बाहेरची लोक आहेत ना गावातली, ही उगाच आपल्याला लहान आहोत ना म्हणून घाबरवतो. मग असं म्हणून ना ती सारिका बाहेर जाऊन अभ्यास करून बसली. त्या रूम मध्ये ना एक जुना रेडिओ होता. मी गेले आणि हळू आवाजात त्यावर गाणी लावली. वाईट त्याचा अँटिना सारखा केला. जुनी गाणी माका लय आवडतात जुनी गाणी. तोच सारिका बाहेरून माका ओरडली की माका अभ्यास करूक देऊचो नसतात ना तर गप गुमान घरी चल.
बरोबर आहे, ओरडायलाच पाहिजे तुला.
तिचा आता ओरडणं आणि चिडणं नको ना म्हणून मी रेडिओ बंद करूक गेलंय तर तो आपोआपच बंद झाला. मी मी बाहेर जाऊ वळलंय आणि माझ्या माझ्या मागे दारावर कोणीतरी जोरात थाप मारली.
अरे कोणी थाप मारली म्हाताले?
मी मी बाहेर जाऊन सारिका विचारलंय, ए सारिका सारिका तू तू ऐकलास काय गो आवाज? ती म्हणाली, आवाज कसलो आवाज? मेले तुझे कान वाजतात, गपगुमान हय बस. मी तिच्या बाजूक बसलोय. मी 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 खूप घाबरलोय होतोय. तोच ए ए ए सारिका, आता ऐकलास काय गो आवाज? ती हो म्हणाली. आता आम्ही दोघींनी त्या खोलीत जाऊन बघूचा निर्णय घेतला.
अले कशाला असे फालतूचे निर्णय घेता? झेपणार नाही का तुम्हाला? चुप ना.
आम्ही हळूहळू त्या खोलीच्या दिशेने निघालो. तोच तोच तो रेडिओ चालू झाला.
आजी, पण रेडिओ चालू केला? कोणी चालू केला?
तोच प्रश्न आमका दोघींका पडलो. मी पटकन रेडिओ बंद करून गेलाय तर दरवाजावर थाप पडली. मी दरवाजाकडे बघलंय तर रेडिओ चालू झालो. रेडिओकडे बघले तर दरवाजावर थाप पडली. दरवाजाकडे बघले तर रेडिओ चालू झालो. रेडिओ दरवाजा थाप आवाज रेडिओ दरवाजाकडे दरवाजा थाप.
हे गौली, त्या बुवाला आहे ना जुनी गाणी आवडत असणार, पण हिने चुकीचं गाणं लावलं म्हणून तो असा ठोकून सांगत असणार, अले हे ना तो दुसरं गाणं लाव, दुसरं गाणं लाव. हिला कदलं नसणार.
तू आता परत बोलला ना तर तुला बाथरूम मध्ये परत. आमच्या दोघींव्यतिरिक्त पण त्या खोलीत दुसरं कोणीतरी हा याचो आभास होत होतो. अचानक खुर्ची हलवल्याचो आवाज इलो, भांडी पडल्याचो आवाज इलो. अचानक कोणीतरी माझ्या बाजून गेल्यासारखा जाणवला.
पुढे काय झालं ग?
भीतीने माझ्या अंगावर शार होईलो आणि पुन्हा दरवाजावर थाप पडली. आणि आता दरवाजाच्या मागसून कोणाच्या तरी रडण्याचा आवाज येत होतो.
आजी, कोण ग रडत होतं? गौरी, मी ललतोय ग.
गो ह्या बघूक मी दरवाजाच्या जवळ जाणार तोच येणारो आवाज बंद झालो. हवेतलो गारठो वाढूक लागलो. माका म्हणाली सारिका की लैला ह्याचा काय चल्ला ना ता काय माका सरळ साधा वाटणार नाही हा. तू चल आपण घराकडे जाऊ.
हा जा जा.
आम्ही दोघींनी जायला पाठ वळवली तोच हळूहळू दरवाजो उघडू लागलो आणि एक आवाज इलो, ए पोरांनो काय चाललास? माका पण सोबत घेऊन चला. मी त्या आवाजाच्या दिशेन वळलोय. दरवाजात एक सावली उभी होती, एका बाईची. ती बाई माका बोलवत होती. माझी पावलं आपसूक त्या सावलीच्या दिशेन चालू लागली. ती सावली माका खेचत होती जवळ, माका ये म्हणत होती. मी सावलीच्या दिशेन जात होते.
आता नको जाऊ ग.
सारिका माका अडवत होती. माका म्हणाली खय चाललंस गो, चल घराकडे.
आजी नको ना जाऊ.
मी त्या सावलीच्या जवळ पोचले होते तोच सारिकाने माझ्या हातात धरलंय आणि त्या खोलीतनं बाहेर काढले आणि सरळ घराकडे घेऊन इलोय.
बरं झालं, नशीब वाचली माझी म्हातारी वाचली.
घरी इल्यावर सारिकाने सगळं प्रकार मामाक सांगितल्यान माहिता.
मग मामाने तुला दूध धुतलं ना? धुतलंच पाहिजे तुला, असं कुदवलं पाहिजे, कुदवलं पाहिजे.
मामाने त्यावेळी एक नारळ माझ्या अंगावरून काढून बाहेर नेऊन टाकलो. तेव्हा कुठे माका शांत झोप लागली माहिता.
आपल्या नारळामध्ये ना ॲटम बॉम्ब एवढी शक्ती असते माहितीये का?
अरे कोकणी नारळ आहे तो. मी दुसऱ्या दिवशी मामाक विचारलंय की मामा ती सावली कोणाची होती, ती बाई माका बोलवत होती.
मामा काय म्हणाला ग?
तेव्हा मामान माका सांगितला की त्या घरात एका बाईनं नवऱ्याच्या जाचा कंटाळून जीव दिला होता आणि रात्रीच्या वेळेत लोकांका तिचे भास होतत, तिचे आवाज ऐकू येतत आणि कोणाक ना कोणाक तरी ती दिसता.
काय ग? हे, ही काय गोष्ट आहे काय? हे, बकवास गोष्ट आहे, मला नाही आवडली. ह्याच्यात काहीच भीती नाही वाटली. अरे हा कसला आवाज आहे?
ए बंड्या, हा गाण्याचा आवाज कुठून येतोय? ए बंड्या,
हम्म.
तू खरंच नाही घाबरला?
तू खरंच नाही घाबरला? बंड्या, मी इलय, दरवाजा उघड.
माऊली, गौरी, मला टोलात झाली आहे. तुम्हाला पण घाबरून झाली असेल ना तर जायच्या आधी पहिलं व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, आपल्या सगळ्या फ्रेंडना पाठवून द्या. आणि हा, अठरा एप्रिलला माझ्या हॅपी बर्थडे आहे, त्याच्या आधी मला दहा लाख सबस्क्रायबर करायचे, तर लवकर लवकर लोकांना पाठवा आणि आपले सबस्क्रायबर वाढवा. ओके, मी चाललो, मी जातो. ए माताली, चल ना.